तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे श्रीनगरला रवाना झालेले आहेत. महाराष्ट्रातील अडकलेल्या पर्यटकांना परत आणण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. त्यासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे श्रीनगरला रवाना झालेले आहेत. श्रीनगरला जाऊन त्या ठिकाणी काश्मीरमध्ये जितके महाराष्ट्रातील नागरिक अडकलेले आहेत, पर्यटक अडकलेले आहेत, त्या सर्व पर्यटकांना परत आणण्यासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे श्रीनगरमधून प्रयत्न करणार आहेत. याआधीच शिवसेनेचे एक पथक श्रीनगरला रवाना झालेले आहे आणि आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सुद्धा श्रीनगरला रवाना झालेले आहेत. पुण्यातील 520 आणि महाराष्ट्रातील अनेक पर्यटक हे काश्मीरमध्ये अडकलेले आहेत. काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर या सर्व पर्यटकांना आता काश्मीरमधून महाराष्ट्रात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. देशभरातील अनेक पर्यटक काश्मीरमध्ये अडकलेले आहेत. त्या सर्व पर्यटकांना त्यांच्या त्यांच्या राज्यात पाठवण्यासाठीचे प्रयत्न हे सुरू आहेत. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे सुद्धा आता श्रीनगरला रवाना झालेत. याआधी शिवसेनेची एक टीम श्रीनगरला रवाना झालेली आहे आणि महाराष्ट्रातील जितके पर्यटक काश्मीरमध्ये आहेत त्या सर्वांना सुखरूप महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी प्रयत्न हे सुरू आहेत. सरकारकडून सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. केंद्र सरकार, राज्य सरकार सर्वच स्तरावर हे प्रयत्न सुरू आहेत.